नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललो यात्रेत फिरण्यासाठी. तुम्हाला यात्रा पण दाखवते. त्याआधी मी गेलते मार्केटमध्ये, तर हा एक ड्रेस आणलाय बघा मग, असाच कुठं घालण्यासाठी वगैरे. छान आहे ना? हे टॉप आहे त्याच्यावरलं. म्हटलं कुठं बाहेर गावी जायला पाहिजे घालायला ना. छान आहे ना? सिगार पॅन्ट आहे त्याच्यावर, ही ओढणी छान आहे ना? आरू म्हणते छान आहे. <laughs> छान वाटेल कलर. स्लीव्ह लावल्यावर घालू त्याला. ग्रे कलर आहे ना परवा, है ना? त्याला स्लीव्ह आलेले आहेत, लावावं लागेल. चलो आता निघतो. प्राची, श्रुती, आरू सगळ्या रेडी झाल्या. आणि आरूला सोबत नेलं की पाऊसच आम्हाला दर्शन देतो, त्यामुळे छत्री प्रामुख्याने घेणे आहे. तर निघतो आम्ही, दाखवतो तुम्हाला जत्रा.
आपल्याला आपल्या वाल्याचं घे आणि त्याचं त्याचं.
झालं झिंग झिंग झिंगाट, शुभमचा धूम धडाका सैल. झिंगाट झिंगाट ज्वेलरी, झिंगाट व्हरायटीज, झिंगाट रेट, फक्त 10 रुपये. शुभम इमिटेशन ज्वेलरी म्हणजे झिंग झिंग झिंगाट, शुभमचा सैल सैल सैल. या या या, ज्वेलरी खरेदी करा, ज्वेलरी.
आरू चल.
या घ्या घ्या.
हा घेऊ चल.
लय स्वस्त, लय स्वस्त, लय भारी, फक्त 10 रुपये, 10 रुपये. शुभम इमिटेशन ज्वेलरी.
रुपयाची शॉपिंग. हे पॉपिन्स आणलं आणि बॉल आणला. अजून काय काय घे म्हणून रडत होती, पण नाही घेतलं. व्हॅनिल पेंट न्यूड कलर मी पण लावला, छान आहे ना. आणि हे गॉगल आणला, स्कूटीवर लई माती उडती ना, ते प्राचीन घेतला तसा तर, पण मी नेईन तिच्याकडून. आणि ही लिपस्टिक आणली, बांगड्या पण आणल्या. लिपस्टिकचा शेड छान आहे ना, लावून पण बघितली, छान वाटायली ना.
तेच देवीने मारावे देवीने बाण शुंभ तोडी तया शरावी शुलाने मारिता शुंभ नामदे देवी काली आणि सिंह क्रोधे धावा करीतसे दश सहस्र बाहुनी निशुंभ चक्र फेकित आच्छादन झनी केले चंडिकेवर त्याविरे दुर्गम हरिणी देवी क्रोधे सोडोनी ती शर चक्रबाण तयाचे ते तोडी क्षण न लागता निशुंभ.
त्रलोक्त देवी सुक्त छंद अनुष्टुप. नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदना. नमो प्रकृती कल्याणी नेमे वंदितो तुला. नित्यवंदना रौद्रेशी गौरी धात्री नमो नमः. ज्योत्सामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा. शरणागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नमः. दैत्याची लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमो. दुर्गा तू दुर्गम पारा तू सार सर्वकारिणी. ख्याती आणि कतु कृष्णा धुर्मेसी नित्यवंदना. अतिसौम्या अतिरौद्रा वारंवार प्रणाम हा. नमो हे जगतधारा कृतिदेवी नमो नमो. जी देवी सकळा माझी विष्णू या रूपे वसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळा ठाई चेतना मन वितसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकलामध्ये बुद्धिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रारूप असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळा माझी सूक्ष्म रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळा माझी शक्तिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळा ठाई तृष्णारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळामध्ये क्षमारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळा माझी जातीरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळा ठाई लज्जारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळामध्ये शांतिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो.
जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकाळ ठाई कांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळा माझी वृत्ती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळामध्ये दयारूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळा माझे तुष्टी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळा माते माता रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपा असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमो. येऊन गेले आत्ता, भूक लागली म्हणे वाढून द्यायचं. आम्ही यात्रेत जायचो म्हणून जेवण करूनच गेलतो आणि यात्रेत पण भेळ वगैरे खाल्ली, त्याच्यामुळे एवढी काही भूक नाही आहे. चला यांना वाढून देते मी. आणि देवीच्या आरतीला पण जायचं आहे, तर तिकडं पण जाते आणि तुम्हाला पण आरती घडवते <laughs> आमच्या कॉलनीतल्या देवीची. चला तर मग. खेळलो आम्ही दांड्या, आता आलो घरात. <laughs> आजचा व्हिडिओ मंडळी मी इथंच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.